विद्या चव्हाण आणि चित्रा वाघ यांच्यात घमासान. शरद अली असं व्यंगचित्र वाघ यांच्याकडून ट्विट. देशमुखांच्या पेनड्राईव्हचा वाद पोहोचला वैयक्तिक आरोपांवर. टीकेचं उत्तर म्हणजे तोडफोड. मनसैनिकांनी फोडली मिटकरींची गाडी. मिटकरींनी केली होती राज यांच्यावर टीका. मुद्दा जांभोरी मैदानाचा. शिवबाठा मनसे आमने सामने. वरळीतील अनधिकृत बांधकामाचा मुद्दा ऐरणीवर. संदीप देशपांडे आणि मनसेचे कार्यकर्ते आक्रमक. आरक्षणाचा प्रश्न उद्धव यांनी केंद्रावर ढकलला. आरक्षणाची मर्यादा वाढवणं केंद्राच्या हातात, उद्धव यांचं वक्तव्य. मराठे चिडले, नेत्यांच्या घरावर धडकले. मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करा, सर्वपक्षीय नेत्यांना यशस्वीचा मारेकरी क्रूर कर्म्या दाऊद अटकेत. कर्नाटकमधील गुलबर्गामधून घेतलं ताब्यात. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन, अनेक लोक ढिगाऱ्याखाली, 43 जणांचा मृत्यू. पॅरिस क्रीडा कुंभमेळ्यात भारताला दुसरं कांस्य पदक. मनु भाकर आणि सरबजोत सिंगनं नेमबाजीत पटकावली पदकं.